संथ वाहते कृष्णामाई, तीरावरल्या सुखदुःखाची जाणीव तिजला नाही. कुणी नदीला म्हणती माता, कुणी मानिती पूज्य देवता, पाषाणाची घडवून मूर्ती पूजित कुणी राही. ग दी माडगुळकरांचे हे शब्द नदीबद्दल खूप आत्मीयता व्यक्त करून जातात. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून आपण अशाच नदीबद्दल, निसर्गाबद्दल, पर्यावरणाबद्दल आणि ओघानेच एकंदरीत मनुष्यप्राण्यांच्या असह्य झालेल्या जगण्याबद्दल तळमळ असणाऱ्या जीवित नदी या संस्थेबद्दल आहे. मित्रांनो, असह्य हा शब्द मी मुद्दामून वापरला आहे, कारण शहरांच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली आपण जी निसर्गाची अधोगती करतोय ती आपल्याच मुळाशी येऊन ठेपली आहे. आपण सोयीस्कररित्या विसरलो आहोत की नदी शहरातून वाहत नाही, तर शहरं ही नदीकाठी येऊन वसली आहेत. मुंबईमध्ये मिठी ही नदी आहे, सॉरी मिठी ही नदी होती अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. पुण्याला तर नद्यांचा समृद्ध वारसाच लाभला आहे आणि त्यांच्या काठावर कित्येक नैसर्गिक वारसास्थळे जन्माला आलेली आहेत. परंतु त्यांचं काहीही सोयरसुतक नसलेल्या जमातींनी नदींच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली तिच्या काठावर जी असलेली झाडं आहेत त्यांची कत्तल करून नदीचे पात्र अरुंद करून समस्त मनुष्यजातीचा जीवच टांगणीला लावला आहे. आणि त्यामुळेच मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर अशा शहरांमध्ये तापमानाने उच्चांक गाठलेला आहे. एवढंच काय, कोल्हापूर, कोकणासारख्या निसर्गसंपन्न प्रदेशामध्येही कधी नव्हे ते पस्तीस ते चाळीस अंश सेल्सिअस तापमान मागल्या दोन वर्षापासून आम्ही अनुभवतोय आणि त्यामुळेच माणसांचं जीवन हे असह्य झालं आहे. मित्रांनो, हे सर्व कशासाठी? या व्हिडिओच्या मूळ मुद्द्यावरती मी येतो. मित्रांनो, पुण्यातल्या राममुळा नदीच्या संगमावर जी नैसर्गिक वारसा लाभलेली झाडे आहेत, जी देवराई आहे, त्याची कत्तल सुशोभीकरणाच्या नावाखाली करण्याचं ठरवलेले आहे आणि ती होऊ नये म्हणून जीवित नदी या संस्थेद्वारे आज दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी कलमाडी हायस्कूलपासून राममुळा नदीच्या संगमापर्यंत चिपको आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन ठीक दुपारी साडेतीन वाजता सुरू होईल. मित्रांनो, जीवित नदी या संस्थेने ज्या तळमळीने या नद्यांचं संरक्षण आणि संवर्धन करण्याची जबाबदारी घेतली आहे, त्यात आपल्या सर्वांचा सहभाग असणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. या व्हिडिओद्वारे आम्हाला हेच आवाहन करायचं आहे की या संघटित व्हा, तुमचं कुटुंब, तुमच्या मित्रमैत्रिणी, तुमची मुलं सर्वांना घेऊन या आणि या आंदोलनाचं यश खूप मोठं करूया. आज दिनांक नऊ फेब्रुवारी ठीक साडेतीन वाजता कलमाडी हायस्कूल पुणे येथून, आणि यापुढेही जेव्हा अशी आंदोलनं होतील तेव्हा नक्की या, आम्ही वाट बघतोय.